हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण झटपट बनणारी अशी पालक डाळ म्हणजे डाळ पालकची रेसिपी करणार आहोत. खूप भारी लागते. जर मुलं तुमची पाल पालेभाजी खात नसेल ना तर त्यांना डाळीमध्ये टाकून तुम्ही देऊ शकता आणि ही टेस्टी आहे. भाताबरोबर गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर खूपच छान लागते. नक्की तुम्ही ट्राय करा. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, हा मोठा चमचा मी हे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तूप नाही तर बटर पण घेऊ शकता. डाळ पालकमध्ये ना तूप किंवा बटरचा टेस्ट खूप छान लागतो. पण मी काय करणार आहे, वरून जेव्हा मी तडका देईल ना तेव्हा मी तूप घेणार आहे. तर मी आता मी तेलाचा वापर केलेला आहे, पण तुम्ही तुपाचा पण करू शकता. मोहरी मी ॲड केलेली आहे. मोहरी फुटली ना की आपण जिरं ॲड करायचं आहे. हे मी दोन दा दालचिनी ॲड केलेले आहेत आणि हे मी तमालपत्र ॲड केलेलं आहे. कांदा ॲड करूया आपण. कढीपत्ता ॲड करते आहे. आलं लसूणची पेस्ट आपण ॲड करूया. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. हा बघा, कांदा छान मस्त परतला गेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दोन मोठी साईजचे मी टोमॅटो घेतले आहेत, ते मी ॲड करते आहे. आता टोमॅटो ॲड केल्यावर आपण मीठ ॲड करायचं आहे. छान असा परतून घेऊया, झाकून ठेवूया आणि टोमॅटो आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे एक एक मिनिटापर्यंत. एक मिनिटानंतर झाकण उघडून बघूया आपण. आता मसाले करूया. हळद पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला टाकलाय मी, हिंग ॲड केलेली आहे, थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी, म्हणजे मसाले जळायला नको. झाकण ठेवूया आणि छान मसाले परतून घेऊया. तोपर्यंत मी काय करते आहे, हे मी पालक घेतलेली आहे. मी हा अर्धा बंच पालक घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पालक ॲड करू शकता. तुम्हाला जर अख्खा पालक पालकचा बंच ॲड करायचा असेल तर अख्खा पण घेऊ घेऊ शकता, नाहीतर मग अर्धा घेऊ शकता. आणि हे मी स्वच्छ चार ते पाच वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता मी मी हे कट करते आहे. एक मिनिट झालेली आहे.
मसाला छान असा परतला आहे. आता आपण ही कट केलेली पालक ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता मी हे काय केलं आहे, एक छोटी वा छोटी वाटी मी मुगाची डाळ हिर म्हणजे पिवळ्या मुगाची डाळ घेतली आहे आणि एक छोटीशी वाटी मी मसूरची डाळ घेतली आहे. म्हणजे तुमच्या घरात तुम्ही किती डाळ डाळ लागते ना त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने घ्या. तुम्हाला तुम्ही ह्याच्यामध्ये तुरीची डाळ पण घेऊ शकता, चण्याची डाळ पण घेऊ शकता किंवा सगळं सर्व डाळी मिक्स पण घेऊ शकता. ह्याच्यामध्ये मी पाणी थोडंसं ॲड केलेलं आहे, ते पण घेऊया. मी आणखी थोडासा पालक ॲड करते आहे. तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. मी हा दीड ग्लास पाणी ॲड केलेला आहे. आता आपण झाकण लावून घेऊया. शिट्टी लावून आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झाला आहे. आता आपण हे बघा शिट्टी काढूया. छान आपली डाळ पालक झालेली आहे. सुगंध पण खूपच छान येतो आहे. आता ह्या डाळ पालकला आणखी छान टेस्टी बनवा बनवण्यासाठी तडका पॅनमध्ये मी हे मोठा चमचा भरून तूप घेतलेला आहे. आता आपण तूप गरम करूया. इथे मी तूप गरम केलेलं आहे. <clears throat> इथे तूप वितळलेलं आहे. लसूण आपण ॲड करूया. मी लसूण ठेचून ॲड केलेली आहे. तुम्ही बारीक बारीक कापून पण ॲड करू शकता, पण जर लसूण ठेचली ना तर त्याचा टेस्ट आणखीनच छान येतो, सुगंध पण खूप छान येतो आणि त्याची चव पण खूप छान लागते. छान अशी लसूण ना मस्त परतायची, एकदम अशी ब्राऊन कलरची करायची, चव खूप छान लागते. थोडीशी आपण कसुरी मेथी ॲड करूया आणि थोडंसं लाल तिखट. गॅस बंद करते.
मी ना डाळ पालक थोडीशी घट्टच केली आहे, पण जर तुम्हाला आणखी पातळ हवी असेल तर आणखी थोडंसं पा आपण जेव्हा कुकर लावलं ना तेव्हा आणखी तुम्ही अर्धा ते एक कप पाणी ॲड करू शकता. आम्हाला अशी घट्ट आवडते म्हणून मी घट्ट केलेली आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम अशी आपली डाळ पालक तयार झालेली आहे. खूपच छान टेस्ट लागते. गरमागरम वाफाळता भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण खूप छान लागते. पण वाफाळता भाताबरोबर डाळ पालक बरोबर सोबतीला लोणचं किंवा पापड जाम भारी लागते. तर तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा रेसिपी. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल आपल्या चॅनलवरती आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज Nutan's recipesला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काही छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपी आपल्यासोबत शेअर करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि फ्री आहे. तर बघा फ्रेंड्स, किती मस्त दिसते डाळ पालक, खायला खूप छान लागते, खूपच टेस्टी लागते. ढाबा स्टाईल नाही पण आपले घरगुती स्टाईलनी डाळ पालक केलेली आहे. नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.